Vanchit Bahujan आघाडीने अकरा उमेदवारांची यादी जाहीर केलेली आहे. विधानसभेच्या निवडणुका जवळ येत आहेत आणि अकरा मतदारसंघाचा आपण आढावा घेत आहोत. आज तिसऱ्या तिसरा मतदारसंघ अर्थात साकोली मतदारसंघाचा आपण आढावा घेणार आहोत. भंडारा गोंदिया लोकसभेतील हा खरं तर मतदारसंघ आहे, विधानसभा मतदारसंघ आहे आणि हा मतदारसंघ Nana patole यांचा मतदारसंघ आहे. या मतदारसंघातून Nana patole हे मागच्या वेळी निवडून गेलेले आहेत. या मतदारसंघाचा आढावा घेत असताना वंचित बहुजन आघाडीने जे उमेदवार दिलेले आहेत उमेदवार दिलेले आहेत ते डॉक्टर आहेत आणि मग हा उमेदवार किती स्ट्रॉंग आहे, वंचित बहुजन आघाडीचं आव्हान काँग्रेसला आहे का, या संदर्भाने चर्चा करणार आहोत या मतदारसंघाच्या संदर्भाने या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. साकोली मतदारसंघ हा मुळामध्ये भंडारा आणि गोंदिया लोकसभेतील मतदारसंघ आहे, भंडारा जिल्ह्यातील हा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघामध्ये काँग्रेसचं वर्चस्व आहे. इथून Nana patole हे मागच्या निवडणुकीमध्ये निवडून आलेले होते आणि मग आता ज्या अकरा मतदारसंघाची वंचित बहुजन आघाडीने यादी जाहीर केली आहे त्यामध्ये आपण पाहतोय की डॉक्टर अविनाश नाणे यांचं यांची यावेळेस नाव जाहीर केलेलं आहे आणि या साकोली मतदारसंघातून त्यांना उमेदवारी दिलेली आहे. हा जो मतदारसंघ आहे भंडारा जिल्ह्यातील आहे, आपल्याला सर्वांना माहितीच आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव या भंडारा जिल्ह्यात झाला होता, भंडारा मतदारसंघात झाला होता आणि हाच याच मतदारसंघामध्ये अर्थात लोकसभेच्या या मतदारसंघामध्ये विधानसभेचा मतदारसंघ आहे तो म्हणजे साकोली आणि साकोलीमध्ये भंडारा जिल्ह्यातील तीन जिल्ह्या तीन तालुक्यांचा समावेश होतो. त्यामध्ये आपण पाहतोय साकोली असेल, लाखनी असेल आणि लाखांदूर असेल, या तीन तालुक्याचा समावेश हा खरं तर या साकोली मतदारसंघामध्ये होतो. आणि मग हा विधानसभेचा बासष्टवा मतदारसंघ आहे. दोन हजार आठच्या पुनर्रचनेनुसार हा मतदारसंघ तयार केलेला आहे. या मतदारसंघातून डॉक्टर अविनाश नाणे यांना उमेदवारी दिलेली आहे आणि मग ही उमेदवारी पाहिल्यानंतर या मतदारसंघामध्ये खरं तर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार Nana patole यांना यांचा पराभव करू शकतील का किंवा Nana patole यांना ते आव्हान ठरू शकतं का? खरं तर मागच्या निवडणुकीमध्ये आपण पाहतोय भंडारा मतदार संघामध्ये भंडारा गोंदिया मतदारसंघामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला यश आलं, परंतु आता विधानसभेच्या निवडणुका आहेत. विधानसभेला गणित वेगळी असतात, विधानसभेला समीकरण देखील वेगळी असतात, परंतु आजची समीकरण आपण जेव्हा पाहतोय तेव्हा महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न चर्चेला आलेला असल्या कारणाने मराठा ओबीसी हा वाद देखील शिगेला पोहोचलेला आहे. आणि मग अशा प्रसंगी भंडारा गोंदिया मतदारसंघातील या विधानसभा मतदारसंघामध्ये Nana patole यांचं Nana patole यांचा पराभव खरं तर होईल का? कारण मागच्या निवडणुकीत ज्या पद्धतीने Nana patole यांनी लीड घेतलेली आहे याच्यातून लक्षात येतं की Nana patoleंच्या समोर आज आज तरी वंचित बहुजन आघाडीचं आव्हान असणार आहे. मागच्या निवडणुकीचा आपण आढावा घेऊया. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेचा जर विचार करायला गेलं तर उमेदवार निहाय अशी मते होती. नानाभाऊ पटोले जे होते ते नंबर एकला उमेदवार होते, विजयी उमेदवार होते, ते काँग्रेसचे उमेदवार होते, त्यांना मते पडली होती पंच्याण्णव हजार दोनशे आठ आणि एकूण मतांच्या टक्केवारीमध्ये एक्केचाळीस पॉईंट त्रेचाळीस टक्के मतदान त्यांनी घेतलेलं होतं. पुन्हा आपण पाहतोय की डॉक्टर परिणय रमेश फुके हे भाजपचे उमेदवार होते आणि डॉक्टर परिणय फुके हे भाजपचे उमेदवार असल्या होते आणि यांना मते पडली होती अठ्ठ्याऐंशी हजार नऊशे अडुसष्ट, दुसऱ्या क्रमांकाची मते घेतलेली होती आणि टक्केवारी जर आपण गणित पाहिलं तर अडतीस पॉईंट नऊ असे टक्के या या मतदारसंघातून दोन नंबरची मते हे भाजपला पडलेली होती. तिसऱ्या क्रमांकाचे उमेदवार होते तिसऱ्या नंबरवर जे उमेदवार होते ते होते वंचित बहुजन आघाडीचे आणि त्यांचं नाव होतं सेवक भाऊ निर्धान वाघाये आणि यांना मते पडली होती चौतीस हजार चारशे छत्तीस, पंधरा टक्के मते पडलेली होती. आता मुद्दा असा येतो की सध्या जे आहे महाराष्ट्राचं राजकारण बदललेलं आहे. आज आपण पाहतो S C S T O B C यांचं समीकरण वंचित बहुजन आघाडी जुळवत आहे. दुसरीकडे आपण पाहतोय धनगर आणि मराठा हे समीकरण काँग्रेस राष्ट्रवादी जोडत आहे आणि अशा प्रसंगी मराठा आरक्षणाचा प्रश्न महाराष्ट्रामध्ये चर्चेला जात असताना या प्रसंगी नेमके कोणाच्या पदरात वंचित बहुजन आघाडी ची मते जी आहे ती वंचित बहुजन आघाडीने घेतल्यानंतर कोणाच्या पदरात पराभव पडतो हे पाहण्यासारखं असणार आहे. कारण या मतदारसंघामध्ये नानाभाऊ पटोले जे काँग्रेसचे नेते आहेत ते या मतदारसंघामध्ये आहेत, त्यामुळे हा महत्त्वाचा मतदारसंघ मानला जातो. आणि गेल्या वेळेस आपण पाहतो की नानाभाऊ पटोले आणि दोन नंबरची मते असलेले डॉक्टर परिणय फुके यांच्यामध्ये फारसा काय फरक नव्हता, अगदी सहा हजार दोनशे चाळीस मताचा फरक होता आणि मग सहा हजार दोनशे चाळीस मताची जी लीड आहे ती सहज या ठिकाणी कटल्या जाऊ शकते. आणि या ठिकाणी वंचितने जर मताचा टक्का वाढला तर या ठिकाणी काँग्रेसला पराभव पराभवाला तोंड द्यावं लागेल ही देखील शक्यता नाकारता येत नाही. परंतु आपण जेव्हा पाहतो की आज या मतदार साकोली मतदारसंघातून ज्या पद्धतीने त्या मतदारसंघामध्ये जातीय समीकरण जर पाहिली तर जातीय समीकरणं ही खरं तर काँग्रेसच्या पथ्यावर पडण्यासारखी आहेत. या मतदारसंघामध्ये S C S T O B C आणि इतर समुदायांचा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी मतदार मतदार आहेत आणि म्हणून विदर्भामधून ही जागा फार महत्त्वाची मानली जाते, कारण या जागेवर काँग्रेसचे नेते असलेले Nana patole हे खरं तर या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात आणि मग अशा ठिकाणी काँग्रेसला पराभवाला समोर जाणं हे परवडणार नाही आणि मग वंचित बहुजन आघाडीचं आव्हान त्यांच्या समोर असणार आहे. कारण त्यांच्या मतामध्ये आणि परिणय फुके यांच्या मतामध्ये फार फार कमी मताचा फरक होता, सहा हजार चाळीस मताचा फरक होता आणि अशा प्रसंगी या मतदारसंघामध्ये वंचितचं आव्हान ठरलेलं आपल्याला दिसून येते. यानंतर आपण पाहूयात की नेमके डॉक्टर अविनाश नाणे आहेत तरी कोण. ही ही जी उमेदवारी आहे ती खरं तर डॉक्टर अविनाश यांना दिलेली आहे. ही पाठीमागचं काय उद्देश असणार आहे तर या मतदारसंघातून डॉक्टर अविनाश नाणे यांना जी उमेदवारी दिलेली आहे ते पेशाने डॉक्टर आहेत आणि अशा या मतदारसंघात त्यांचा चांगला संपर्क देखील आहे. आणि आपण पाहतोय धीवर समुदायातून ते येतात, कारण बाळासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीने उमेदवार या लोकांच्या जाहीर केल्या, अकरा उमेदवार जाहीर केले आणि अकरा उमेदवाराच्या त्यांच्यासोबत ते ज्या समुदायातून येतात त्या समुदायात देखील उल्लेख आजकाल वंचित बहुजन आघाडी करत आहे. हा उल्लेख करण्यापाठचा एकच मागचा कारण असा आहे की त्यांना असं म्हणायचं आहे की प्रत्येक समुदायाचं, प्रत्येक वंचित घटकाचं नेतृत्व, प्रत्येक वंचित घटकाचं प्रतिनिधित्व हे खरं तर मतदार सभागृहामध्ये गेलं पाहिजे. आणि यासाठी त्यांनी ज्या काही उमेदवारांच्या समुदायाच्या समुदायाचा उल्लेख केलेला आहे त्यामध्ये आपण पाहतोय की पारधी असतील, वडार असतील, तिकडे धीवर समुदायातले डॉक्टर अविनाश असतील, मुस्लिम समुदायातले फारुख अहमद असतील किंवा बौद्ध, लिंगायत अशा या वेगवेगळ्या समुदायातील लोकांना त्यांनी तिकीट दिले आहेत. अकरा लोकांची तिकीट जाहीर केली, अकरा उमेदवार जाहीर केले आणि अकरा समुदायातील ते आहेत. त्यामुळे या मतदारसंघामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे धीवर समुदायातून असलेले डॉक्टर अविनाश या ठिकाणी बाजी मारू शकतात, कारण गेल्या वेळी जे आहे गेल्या वेळी समीकरण यावेळेस नाही, कारण आपण पाहतोय की तिसऱ्या क्रमांकाची जी मतं आहेत ती तिसऱ्या क्रमांकाची मते वंचित बहुजन आघाडीने घेतलेली होती आणि भाजपचे डॉक्टर परिणय फुके आणि Nana patole यांच्यामध्ये फारसा फरक नव्हता, सहा हजार मताचा फक्त फरक या दोघांमध्ये होता. त्यामुळे या दोन उमेदवारांना ही निवडणूक फारशी सोपी जाईल असं वाटत नाही. आणि अशा प्रसंगी खरं तर काँग्रेसचा कोणताही उमेदवार उभा राहिला तर या ठिकाणी पराभवाची दाट शक्यता दिसून येत आहे, कारण या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने S C, S T, O B C असं समीकरण वंचित बहुजन आघाडीचे नेते बाळासाहेब आंबेडकर मांडत आहेत, या समीकरणानुसार जर ह्या निवडणुका झाल्या, कारण आज आपण पाहतोय ओबीसी आणि मराठा यांच्यातील जो आरक्षणाचा संघर्ष आहे हा आरक्षणाचा संघर्ष देखील या मतदारसंघामध्ये खरं तर Nana patole असतील किंवा भाजपचे डॉक्टर परिणय फुके परिणय फुके असतील यांच्या खरं तर पडणार आहे. हा परिणाम यासाठी पडणार आहे कारण गेल्या निवडणुकीमध्ये जे समीकरण होते ते समीकरण या निवडणुकीमध्ये नाहीत. आणि आपण पाहतोय की या मतदारसंघामध्ये सर्व समुदायात सर्व समुदाय संख्या आहे, परंतु सर्वाधिक आपण पाहतोय की भंडारा आणि एकूणच गोंदिया या मतदारसंघामध्ये एस सी एस टी या दोन समुदायाची संख्या जास्त दिसून येते आणि ओबीसी देखील आहेत, कुणबी सर्वाधिक आहेत. आणि मग कुणबी असलेले आणि ओबीसी ओबीसी असतील किंवा इकडे एस सी आणि एस टी असतील या समुदायाचं जर एकीकरण झालं आणि धीवर समुदायानं काही प्रमाणात जर मते दिली तर खरं तर या मतदारसंघामध्ये Nana patole असतील किंवा काँग्रेसचे कोणतेही उमेदवार उभे राहणार असतील त्या मतदारसंघामध्ये खरं तर हे काँग्रेस समोर मोठं आव्हान ठरणार आहे, कारण काँग्रेस आणि भाजपमध्ये फक्त सहा हजार मताचा फरक आहे. त्यामुळे या मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार असलेले डॉक्टर अविनाश नाणे हे खरं तर ही निवडणूक चुरशीची करू शकतात. या निवडणुकीमध्ये काँग्रेसला मोठं आव्हान असणार आहे आणि सर्व समुदायाचे खरं तर बाळासाहेब आंबेडकरांचं म्हणणं आहे की सर्व जात समुदायातले उमेदवार आम्ही देणार आहोत आणि काही कुटुंबाचं वर्चस्व आम्हाला कमी करायचं आहे, घराणेशाहीचं वर्चस्व कमी करायचं आहे, पिढ्यानपिढ्या त्यांनाच निवडून न देता सर्वसामान्यांच्या लेकराला आमदार खासदार करायचा आहे, अशी भूमिका वारंवार वंचित बहुजन आघाडी घेत असते. आणि याच भूमिकेतून त्यांनी धीवर समाजाचे, धीवर समुदायाचे डॉक्टर अविनाश नाणे यांना उमेदवारी दिलेली आहे. या ठिकाणी जातीय समीकरणे जर ठरली, या ठिकाणी खरं तर वंचित बहुजन आघाडीचा जो काही S C S T O B C हे जर समीकरण यशस्वी ठरलं तर ही निवडणूक या मतदारसंघामध्ये काँग्रेसला जड जाऊ शकते. नव्हे नव्हे तर काँग्रेसला पराभवाच्या दिशेने देखील घेऊन जाऊ शकते. त्यामुळे या मतदारसंघात नेमकं काय घडणार आहे ते आपण खरं तर निवडणुकीच्या नंतरच पाहणार आहोत. धन्यवाद.